faijpur प्रांताधिकारी कार्यालय, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal व तहसील कार्यालय yawal यांच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी बहुल भागात आदिवासी नागरिकांना घरपोच दाखले मिळावे यासाठी सहा ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या आयोजनासंदर्भात faijpurचे प्रांताधिकारी बबनराव काकडे यांनी सोमवार दिनांक सोळा september रोजी दुपारी दोन वाजता yawal तहसील कार्यालयामध्ये बैठक बोलावली होती व या बैठकीमध्ये सहा ठिकाणी शिबिर घेण्याचे आयोजन करण्यात आले आहे. शाळेत हे शिबिर घेतले जाणार असून नागरिकांकडून आवश्यक कागदपत्र प्राप्त करून त्यांना विविध प्रकारचे दाखले घरपोच देण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयाचे प्रांताधिकारी बबनराव काकडे, एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawalचे प्रकल्प अधिकारी अरुण पवार, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या वतीने तालुक्यातील ग्रामीण भागात विशेष करून आदिवासी बहुल भागात आदिवासी नागरिकांना घरपोच विविध प्रकारचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी शिबिरं घ्यायचे आयोजन करण्यात आले आहे. यात आदिवासी बांधवांना प्रांताधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय येथे वारंवार जाऊन पायपीट करण्याची गरज नाही. गावातच विशेष शिबिराच्या माध्यमातून आवश्यक ते कागदपत्र आदिवासी बांधवांकडून प्राप्त केले जातील आणि प्रमाणपत्र तयार झाल्यावर ते त्यांना घरपोच दिले जातील असे नियोजन आहे. यासाठी शासकीय प्राथमिक आश्रमशाळा मालोद येथे अठरा september रोजी शिबिर आहे. त्याच दिवशी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वाघझिरा येथे देखील शिबिर आहे. तसेच दिनांक अठरा september रोजीच उज्ज्वल शिक्षण संस्था अमरावती शाखा मनवेल येथे देखील अठरा तारखेला शिबिर आहे. तर एकोणावीस september रोजी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा डोंगरकठोरा येथे श्री संत ज्ञानेश्वर शिक्षण मंडळ संस्था भुसावळ संचलित मोहराळे गावातील शाळेत आणि सातपुडा विकास मंडळ पाल संचलित गाडऱ्या जामण्या या आदिवासी बहुल भागात शिबिराचे आयोजन आहे. तेव्हा या भागातील आदिवासी समाज बांधवांनी आवश्यक कागदपत्र घेऊन आपल्याला गरज असलेल्या विविध प्रमाणपत्रांसाठी हजर राहावे असे आवाहन तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी केले आहे. या सर्व शाळेत या शिबिराच्या यशस्वीतेकरिता मुख्याध्यापक गजानन कट्यारे, किशोर महाजन, संजय अलोने, शिवहरी वानखेडे, साईदास पवार व हेमलता सावकारे हे परिश्रम घेत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे.
पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. बोला मॅडम.
माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार पेसा क्षेत्रातील जी काही गावं आहेत तर त्यामध्ये yawal, रावेर आणि चोपडा ह्या तिन्ही तालुक्यामधील गावे चौऱ्याऐंशी गावे निवडण्यात आलेली आहेत. त्यातील काही गावे yawal तालुक्यात आहेत. तर त्या गावांमध्ये शासकीय लाभाचे सगळे प्रमाणपत्र देणे, जसे की आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करणे, या अनुषंगाने जे कागदपत्र द्यायचे आहेत किंवा जे प्रमाणपत्र वाटप करायचे आहेत तर त्यासाठी लागणारे कागदपत्रे जमा करण्यासाठी आपण शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा आणि विना अनुदानित आश्रमशाळा यांमध्ये कॅम्प आयोजित केलेले आहेत. तर त्यासाठी अठरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत हे september महिन्यामध्ये आपण हे कॅम्प आयोजित केलेले आहेत. तिथे आपण संबंधित विद्यार्थ्यांकडून आणि त्यांच्या पालकांकडून कागदपत्रे जमा करून घेऊन साधारण ते आठ ते दहा दिवसाच्या अंतर्गत तर त्याच्यावर कारवाई करून आपण त्यांना कॅम्प स्वरूपामध्ये सर्व प्रमाणपत्र वाटप करणार आहोत. यामध्ये वेळापत्रक असं आहे की शासकीय प्राथमिक आश्रमशाळा मालोद येथे आपण अठरा तारखेला आणि शासकीय आश्रमशाळा वाघझिरा येथे देखील अठरा तारखेला आपला कॅम्प आहे. त्यानंतर उज्ज्वल शिक्षण संस्था अमरावती शाखा मनवेल येथे देखील आपला अठरा तारखेला कॅम्प आहे. त्यानंतर एकोणीस तारखेला आपला आश्रमशाळा डोंगर कोठोरा आणि आश्रमशाळा संत ज्ञानेश्वर शिक्षण मंडळ येथे आपला कॅम्प आहे. त्याच्यानंतर आपला वीस तारखेला सातपुडा विकास मंडळ पालांतर्गत जी शाळा आहे तर तिथे आपला कॅम्प आहे. अशा तीन ठिकाणी आपले अठरा, एकोणीस आणि वीस या दरम्यान आपण कॅम्प घेत आहोत आणि यामध्ये जमा होणारे कागदपत्रांच्या अनुषंगाने आपण प्रमाणपत्र वाटपचा कार्यक्रम लवकरच आयोजित करणार आहोत.
मला जरा दाखवा बरं ते.
हो सर.
मुख्यमंत्री आपल्या ते लाडकी बहिणीचं काय परिस्थिती आहे?
सर, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचं जे आहे
पेंड पेंडन्सी कशी आहे ती?
रोजच सर रुटीनच वर्क झालं ते.
हा, ते रोजच करायला लागेल का?
आता आपण आपलं जे टार्गेट होतं पन्नास हजार बावन्न हजाराचं ते क्रॉस केलं ऑलरेडी अठ्ठावन्न हजाराच्या पुढे, तर मागच्याच आठ दिवसापूर्वी.
हम्म. हं.
एकच मिनिट.
हा द्या ना सरांकडे द्या.
हा.
सर, आपल्याला यावलचं टार्गेट पन्नास हजार सातशे पंच्याण्णव होतं सर आणि आपण साध्य केलेले साठ हजार नऊशे छप्पन, म्हणजे आपण
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
टेन थाउजंड
दहा हजार एकशे एकसष्ट ऑलरेडी मोस्टली अतिरिक्त केलेले आहे.
अच्छा. हो हो हो.
सी डब्ल्यू मॅडमनी मला आत्ता दिलेलं आहे.
ते बरं बरं. आपल्याला म्हणजे पेंडिंग असतील तर ते करायलाच लागतील ना, जरी टार्गेट सा केला असला.
आता ते जे आहे आलेले पोर्टलवर, तर ते सध्या ते करून आलेले आहे, म्हणजे अतिरिक्त आपण करू.
हो.
आता आपण
त्याला काय करा.
हां, रोजच्या रोज त्यांना जरा हे करा, मॉनिटर करा जरा.
आणि कापूस आणि सोयाबीनचं जे आहे ते वा- म्हणजे आहे आपल्या चौदा हजार सहाशे ऐंशी आहे दिलेलं टार्गेट, त्यापैकी सात हजार तीनशे चाळीस म्हणजे पन्नास टक्के.
बरं.
छुट्टियां मनाने गोवा जाना है, मगर जाए कैसे, कहाँ रुके, वहाँ कहाँ घूमे, आपको पता नहीं? तो मिलिए Jimrah tour and travels Goa, Javed Alam. आपको गोवा ठहरने की जगह, घूमने की जगह, रीजनेबल रेट में संपूर्ण गोवा भ्रमण एक टूर एंड ट्रेवल्स करवा सकता है, वो है जिमराह टूर एंड ट्रेवल्स. तो फिर देर किस बात की, लगाइए कॉल और लीजिए मालूमात कि गोवा में हम जाए कहाँ, रुके कहाँ, घूमे कहाँ और खर्चा कितना लगेगा. Javed Alam, Jimrah tour and travels, Goa.